हॅलो जय श्रीराम मित्रांनो, हम आ गए पुणे. उलट दिसते याच्यात. आकाश भैया पुढी, आम्ही माग. बोलतो तुम्हाला जर शक्ती पळायले पकडतो त्याला पहिले. आम्ही आलो इथं मनपाला, कुठं काय सोडलंय आम्हाला आकाश भैया. काय खाल्लं
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
लय बेजार आहे रे बाबा. जनरल डब्यामध्ये म्हणजे बेजार आहे, म्हणजे बेजार. दीपक येणार आहे
कुठं? काय
काय नुसत्या बस चालल्या बाबा.
NDLF
आता इथून दुसरी बस NDLF
काय? India Gate, India Gate, NDA. तिथं लावत नाही NDA फिंडे. तू ये कुठे इथे.
NDA दिसत नाही. पलीकडे आहे का? इकडे पण बाहेर जायचंय का?
किती वेळ लागते तुला? मी इथंच आहे ह्याच्यामध्ये.
पकडलं बघा आकाश भैयाला, लय पळू लागला. कुठे कुठे काय तिथंच MCLMA काय नाव आहे की इथंच आहे. तिथून आलो की इकडे उतरलो तिथं डीपीच्या मायला
अरे मजाक बना के रखते हो।
असा फिरवायला पण आहे. आणि पावसाचं वातावरण झालं, एक कतई आवडत नाही आपल्याला. नुसतं भूर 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 चालू आहे.
आहे मी. हा, त्याच्या समोर, त्या PMTच्या समोर आहे मी. रस्त्यावर फिरायलो छिनाळ राज.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये।
तू काय दिसून झालास मला. शिव्या खायचे धंदे मग घ्यायचे.
कोणाची
काय विकायचे कुठून यायले
आता ते धंदे करताय तशी शिव्या खायचे, काय करता?
रस्त्यावर येणार, रस्त्यावर नाही तर रस्त्यावर आहे.
रस्त्यावर नाहीत, फुटपाथवर आहेत बे.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
कुठे गेलं कोणत्या रस्त्यावर गेलं? 3-4 आहेत ना रे इथं.
अरे बापू,
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
हे हे का काय याची डिलक्स आणि काय याचं काय HF deluxe. दिप्याला आले आले. आमचं काय चोकलं का?
अच्छा।
असंच म्हणणं लागतं त्याला, आमचं काय चोकलं का?
1 hour later.
तिकडून जाय, तिकडून जाय, लय शिनाले ना, आधी रोडवर आलाच नाही. बस आहे बुल्या.
निघालच नाही घर.
आम्ही इकडून आलो ना.
कुठून इथून आला? आमचं काय चुकलं?
आणि होय, तू इकडून यायला ना, मला इकडून कसं काय उजेड होतं?
बाप, खतरनाक काम आहेत वादी पाहिजे.
ओ भाई मारो मुझे मारो.
आले बुलेटले बस ते नाव दिसेना, कोणत्या बसमध्ये जाऊ, नंबर तरी सांगितल्यावर बस ते नंबर बघून जाईन माणूस. त्याच्यावर पुन्हा नाव दिसून आले. एक मिनिट उठतो तर तर पळून चालली.
जमाना ते टरटर वाजायले काहीतरी गाडीचं ते.
गाडी माझी
अबे पॅन्ट भिजली, दिप्या मार खा, पॅन्ट भिजली सगळी. अरे बापरे, पुणे इथे काय उणे असं काहीतरी म्हणतात रे. काय म्हणते?
कोणाची गाडी आहे रे?
HF deluxe नाही रे, कोणची माहिती आहे का? जलजला आहे HF deluxe. अरे आणली तिची गाडी बापू.
अभि रॉंग साईड न का म्हणून राहायला तू.
फाटू दे, हो दे, 50,000 रुपये देऊ, काय फरक पडत आहे? दीपक शेठ मोठा माणूस.
ग्रीन झालं.
इकडलं की
हा, इकडून जायचं जाऊ आता. कोण कोण जायचंय?
कोण जायचंय दिप्या?
दिव्या.
आता दिप्या बी नवा, आम्ही बी नवे, सगळं हरपून टाकलं इथे इथं. दिप्या काय करायचं?
आणि मुल्या तुम्ही ना ऐका ना, तुम्ही ब्रिज बघा कसा होईल इकडे.
तिकडून असं सरळ आला असं ना.
इकडून कुठून इंडिया गेट लागायली की मला तू तिकडून इंडिया गेट मला रान.
साधारण अबे जमाना गेलं, ठोकर ठोकर राहिला की
मरना तेरे को डर नहीं लगता?
या बसच्या काय ना तुम्हाला लई भीती वाटते.
काय वाजायले देव जाणे बाबा हे गाडी.
अरे पावसामुळे आहे ना त्या ब्रेकचे पॅड फुटतात.
आम्ही का गाड्यात तर लिहिल्या नाही, आम्हाला गाड्या माहीतच नाहीत. आख्या ना तर गाडीचे टायर बी बघितले नाही कधी. भेटू दिप्याच्या रूमवर, लय धिंगाणा करायला राव.
सॉरी भावांनो, दीपेच्या रूमवर आलो की सण झोपी गेलो. हे बी दीप्यानं रेकॉर्ड केले, मला पण माहीत नव्हतं रेकॉर्ड केलेलं. आता एडिट करायलो तर कळायले.
वरून खाली घसरल्यावर मरूनच जाईल.
आम्हाला दीप्यानं आणलंय खडकवासल्याला. मागं लय पाणी आहे. दाखवतो बॅक कॅमेऱ्यानं.
लहानपणी इथे यायचं पावायला. पाणी लय वाढलं लय, म्हणजे आधी प्रमाणात जास्त वाढलं. ते बघ, हे जर बुजलं ना तिकडे पाणी सोडून देतात. हे आमचा फोटो काढ ना दोघांचा.
फोटो काढायचा का एक? आता तिथं फोटो दाखव. एक नंबर निघला निघला. हा माग बघ, माग दाखव तिकडे.
निघलाय का?
असा फोन आला कॉपीराईट येते.
मैं जानता हूं आपको कितनी दिक्कतें आई हैं।
निघाले बघा.
कसलं फाउंडेशन टाकलं ए, फाउंडेशन बघितलं कसलं थांबलं तुझे
अमो हरियाली. हा कुठं दिसायले? ऑटो मध्ये गेले का? फाउंडेशन
बघतोय फोटो बघायचे कसे निघाले बघ आता. बघ ए, फोटो दाखव,
आता बढिया निघतात फोटो.
फोटो दाखवणे त्याला काय थांब, पाय पकड पकड.
एक मिनिट.
हा चाललं ना, पाय धरणं मारलं. ये दादा हमने घे.
चल
कशी कशी हसली आणि विचारा बघितलं ना
दमानं घ्या, दमानं घ्या, दमानं घ्या, दमानं घ्या, दमानं.
ऐक ना, ती आणखी होती ना, सगळे आपले फोन बघू लागले.
हा हा हा.
अरे हसायली की तिथे मी विचार हसायला हसायला मी फोटो बघून हसला असतो मग.
हो, वातावरण लय बढिया, एक नंबर.
मग माझं फोटो बघले.
आज दिवसभर दिप्याच्या रूमवरच पडून होतो, यायचं मनच होईना. नुसता पाऊस पडायला, कसं बसं थोडस ऊन पडलंय, लय बरं वाटायला, एक नंबर वाटायला. आता जरा पदशीर वाटायला. हे दुकान बिकान
ए पुढं नाही इकडे जात का ते
khadakwasla dam
वाचला म्हणजे
वाचला. काय काय मला बी माहित नाही रे नेमकं काय.
काय खडक वाचलाय
khadakwasla आहे सांग. khadakwasla वाचला वाचला.
वाचला. त्याच्या पुढे अजून याला जोडून एक पानशेत आहे, त्याला जोडून अजून टेमघर आहे. असे तीन डॅम आहेत असे.
हा
हा
मोबाईल पडायची भीती वाटायची मायला गाडी
बनावायला जाऊ.
असंच पकडायचं.
हा ओरिजिनल, हा ओरिजिनल. काय मग कसं वाटायला पुणे? आम्हाला तर काय पावसाच्या वातावरणात काय जमन झाले कारवार. आज सकाळी सकाळी उतरलो, येऊन नुसता झोपलो, रात्रभरची झोप नाही. कसं बसून आलो कसं नाही आमच्या आम्हाला बेजार आहे माहीत. छोटीशी थोडीशी छोटीशी व्हिडिओ क्लिप दाखवली ना आईच्या जनरल डब्यामध्ये कधीच कधीच प्रवास करू नये माणसानं, कधीच. त्या घरच्याला तर करता येत नाही. हा, त्याच्यामध्ये हो ना, तेच म्हणायला मी. जनरल डबा. भाऊ घरच्याला तर कधी पाठ नाही, आपल्या पोरा सोराचा कुठे बाकी वातावरण लईच बेकार. फक्त छोटीशी व्हिडिओ क्लिप आहे, याच्यानंतर टाकून देतो लगेच.
काय
बघून घ्या. सिंहगड
हा
गाडी ना रे बाप्पा, तिथून शिट्टी वाजवायला आहे.
काय
काय वाजली ती? सुर काहीतरी वाजली.
पेट्रोल पुरत नाही.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
आवाजासाठी माफ करा भावांनो, माहीतच नाही की आवाज यायलाय नाही यायलाय. रेकॉर्डिंग करताना कळालंच नाही काय व्हायले काय नाही. नुसत्या हवायचा आवाज यायलाय. आता रेकॉर्डिंग बघायला कळायले. इकडे उरी काय आहे?
इकडे सिंहगड आहे पण बंद झाला.
बंद झालं काय? कस काय?
6 वाजता बंद होतो.
5:50 झाले.
हो ना, मग तिकडे दगडी बगडी
खरे खरेच 6 वाजता बंद होते.
ना आपण जाऊ शकतो. का म्हणून बंद होतो?
चल ना मग.
अरे जाऊन का करायचंय, बंद झाले असेल तर.
सकाळी दिवसा लवकर यायला पाहिजे.
पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्यात किती असतात.
हा जाऊ दे, पलटव वापस घे. कसं आहे, जास्त लांब असेल तर उगं बेजारी नको, कारण 5 वाजून 50 मिनिटं झाली, 6 वाजता बंद होते म्हटल्यावर काय अर्थ नाही या गोष्टी. सकाळी लवकर यायला पाहिजे होतं, पण सकाळी रात्री झोप नाही काय नाही, दिवसा तब्येत खराब व्हायचे धंदे. पाऊस तर असा पडायला बस सांगायचं कामच नाही. नुसता 24 तास बरोबर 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 चालू. समोर
गाडी बघा काही
थांब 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 मागे भाऊ शोरूम आहे काय तरी तिथं मागं. Swapnapurti car private limited all new वा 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 वा, मजा ही मजा.
पाणी बाहेर नाही का?
तो महाळ का पाड. इथं गल्ली गल्लीमध्ये युट्यूबर असतील, आपलं कुठं चालणार आहे, पण आपल्या पब्लिकची काळजी आपल्याला दाखवणं लागते.
गली
काय म्हणता,
गली गली किती युट्यूबर नाही पण
छपरी युट्यूबर आहे
मैंने कुछ पूछा?
असं म्हणलं तरी आपण बी मोडतो त्याच्या. प्रोफेशनल आहेत का? फर्स्ट टाइम मध्ये प्रोफेशनल होणं ही बी लय मोठी गोष्ट. अहो कॅनल भरून चालले,
तुलाच रस्त्याला जाताना पाईपलाईन 7 फुटाची पाईप 14 फुटाचं दोन पाईपलाईन.
भरून चालले कॅनल, पाणीच पाणी. लय वातावरण बढिया आहे, लय एक नंबर वातावरण.
आयो कोणाला विचारतो?
फार ते बॅक कॅमेरा दाखवतो याच, जाऊ दे, नंतर बोलूया गोष्टीवर. हे ना एवढा लय बेकार आहे हो ना, पुढून आलेली गाडी दिसत नाही हो ना. हो ना रा चालू आहे भैया. त्याच्या नादा नादातच 1-2 लाखाला टप्पू बसला, इकडं जाय तिकडं जाय, हे कर ते कर.
अरे मेलो बिलो अचानक काय करणार आहे? अचानक हातपाय तुटला तर काय करणार आहे?
काय करणार आहे आता? रेकॉर्ड करून घेतलेलं बरं ना, लोकायला दिसतंय तरी काय काय मजा केली जिंदगी.
रेकॉर्डिंग पण. अरे लोक बाहेरच्या देशात जातात, आपण आपल्या आपल्या देशात नाही का फिरू शकत?
हा बराबर आहे, बराबर आहे, एक नंबर.
नाही आमचं काय चोपडं असेल तर सांगू.
आमचे दीपक भाऊ लई एक नंबर बोलतात, काही विषय नाही. दमा ना दीपक भाऊ, ऑटो आले जरा लय खुश दिसायला येते ना, आंघोळ घालायच्या मूड मध्ये आहे सगळ्याला. पाणी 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 पाणी. अहो हे जंगलात काय करायचं? गांजा गांजा गांजा. हा म्हणजे हे भिताड फुटलं समजा आता नांदेड सिटी मध्ये पाणी.
दरवाजातून बघितली की नाही? नदीतून पाणी येतं.
हे इथून डॅम आहे ना, डॅम दिसायला ना, तिच्यासाठी थांबून ठेवलेलं आहे. हा राईट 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 राईट, एक नंबर ठिकाणी आणलंच ना दादा,
इथे ना खडकाव फोन करायला एवढी मजा येते ना भाऊ.
याला मजा म्हणते. अरे कोणा आणलं?
2-3
अहो आपली रूम इथून लय जवळ आहे. दाद्या दाद्या थांब एक मिनिट, वाटलं तर एकदा रेकॉर्ड करून घेतो, फोटो बिटो काढू एक दोन, टिप्याचे बी काढू.
ऐका ना सर,
हो हो हो, एक नंबर. <laughs> याच तर काय झोपच झालं नाही अजून आकाश भाई. पडते गाडी, फोटो काढतो घ्यायची, आपले नाही आपले बी काढू एक दोन. <laughs> पाऊस नाही दादा, फिराय मजा आहे. गाडी पाहायला अयो इकडे इकडे. हा जाती जाती दुबईला जाती. खालीला ना भैया आपण थांबाय जागा आहे की नाही? हा कुठं गड्याच्या गाडीत घालू? अरे तू घाल, अरे तू घाल, थांबतो आता गाडी इथं. नको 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 पाणी
समोर
समोर कुठं आता?
थांबाय जागा आहे, तू तिथं घाल.
कुठं इथं ते
थांबाय जागा आहे.
कुठं गड्याची गाडी जागा आहे का? पाहुणे जागा आहे इथं.
समोर, समोर, समोर इथे.
ओ पाऊस, याचा वातावरणाचं काही मेळ नाही बा, कवा बी पडायला.
पाऊस पडायले बे. जिंदगी है झंड. ह्याच्यावाले चंद्रपूर वाले दिसायले तिकडे तरी ऊन पडते, इकडे ते बी नाही.
फिर भी है घमंड. हा भाऊ, चंद्रपूरचा एक खेळ बडी आहे माहितीये का? पडला तर पाऊसच नाही तर ऊनच असं. आता
इकडं तसं नाहीये,
इथं वेगळा आगळा वेगळा कारभार आहे.
इकडं लोक राहतात का पण? कुठं लवडे इंडिया म्हणा, इथं कॅम्प आहे.
कॅम्प हिंदी.
मधात त्यांचे बंगले आहेत माहितीये का? आपल्या दिसत नाहीत ते. तिकडनं आपल्या हे दिसत होती का ही वाट पूर्ण असं?
हा
हे बघ, हे बघ डॅम, हे डॅम दिसलं का पाणी तुला? हे बघ, हे इथे
हा इथून दिस एवढं येणार नाही. हे तिथं पाणी निळ निळ काय आता दिसायला, जेवढं दिसलं तेवढं.
त्या मोठ्या झाडाखाली फिर. आणि समोरचं का चालू केलं? माग तर हे लय लपडे येत.
माग घे, माग घे, माग घे ना. अरे मागचा कॅमेरा चालू कर ना. अरे बापरे.
माग
ए गाईज, आम्ही चाललो घरी.
कुठे जायचं ना? सरळ मध्ये जायचं. झालं, आलं दिवे आली का?
कमळा देवी हे काय स्पॉट आला ना.
घेईन घेईन घेईन. काय पाहतायली फिर फिर गाडी लगेच.
ऐका ना, तुम्ही आंघोळ केलेली आहे का?
नाही.
नाही रे. मग चला दाखवतो.
सरळ घराकडे कुठं जाते?
हा घराकडं वापस
हा, आणि इकडं काय आहे पुढे आता?
इकडं पुढं काय नाही, असाच व्ह्यू आहे.
काहीच नाही.
हे बघ इथे आहे ना, इथं त्यांची ट्रेनिंग होती बघा का. अबे कुठतरी थांब आलं थोडं गप लावड्या भिजल्यावर नाही मग.
मोबाईल.
अरे फिरवलं
अरे का म्हणून काय फिरवायचंय?
गाडी आहे, वापस जायचं नाही का?
हा,
अरे
अरे थांबल्यावर पाणी लागा ना, रनिंग मध्ये पाणी लागायला.
आणि बसला म्हणल्या मला या दुसऱ्या लोकांच्या मोबाईलची चिंता पडली आहे काय.
तिच्या इंजिन.
अरे ते काय आता आपण इकडनं आलो, तुला तर तिकडून इंडिया गेट मधून आहे ना हेल्मेट लागतंय मधात, तिघांना पण हेल्मेट कंपल्सरी आहे मधात.
हा, तिघायला बी.
हा तिकडे आहे ना विमान आहेत,
हा
ग्राउंड आहे, तिथून विमान लँड होतात ना, ते ग्राउंड आहे मधात. हा आणि एरोप्लेन पण कसले आहेत माहिती आहे का?
हा
फायटर प्लेन. हे बघा बघा बघा, शन्नो पांडुबी दिसतं का वरून?
हा, मला जाता येते ना.
इंडियात एवढं भारी नाही झोप बघण्यासाठी.
पाणी पुसा लागायले घरी. गाडी, कॅमेरा, मोबाईल आज वाचत नाही काय. व्हिडिओ शूट करायला तेवढंच एक साधन आहे आमच्याकडे, एडिट करायला तेवढंच एक साधन आहे. पब्लिक थोडासा मोठं दाखवा या गोष्टीवर. मामा चालले.
थांब ना.
अगं गंग्या, अगं गंग्या, भिजलं ग पाणी. अरे बापरे, गंग्या, तुरुंगात मी यायलो घरी. अरे पण बाजू झालेले आहेत गाईच. आम्ही चाललो आता घराकडे.
थांब रे
आता पाय उशी आले बाहेर घेतल्यावर ब्लर दिसायला लागलं. कुठं पान राहिले.
काय कॅमेरामध्ये तुला दिसतंय नाही, ब्लर दिसतंय.
तुला इथं वाजायचं बंद झालं, गाडी माझ्या हातात आली. भैया मी तुला सांगतो, खिशात जर पैसा असला ना कुठं बी करणं ते माणसं. हो, आपले दिवस नाहीत बराबर. आपण लई लई म्हणजे
एवढं आहे की आपण
हा अजून काहीच केलं नाही.
काहीच केलं नाही.
तू तर आमच्यासोबत राहिलाच नाही अजून. तू बघितली देऊ नाही देखाय काय बेटे. अभि आलोच ना सिटीत. हो, आम्ही आलो आता दीपकच्या रूमवर. थोडा वेळ झालं. हा
मला सांग, सिक्युरिटी
ते काय कामाचं नाही. सगळे भिजलो होतो पाण्यात, कपडे बिपडे वाळवले जरसं. आता हा व्लॉग इथेच एडिट करतो आणि पोस्ट करून टाकू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सगळं करा. भावांनो, एक सजेशन पाहिजे होतं. व्लॉग हिंदीमध्ये पाहिजे का मराठीमध्ये पाहिजे मला कळेना झाले. थोडं कमेंट बॉक्समध्ये सांगा की व्लॉग हिंदीमध्ये यायला पाहिजे का मराठीमध्ये. तेवढं कळालं तर लई बरं होईल. आणि आता रात्रीचे 3 वाजत आलेत. एडिटिंग आता करतोय. आता थोडं झालंय, थोडं राहिलंय. एडिट झाल्याच्या नंतर ब्लॉग हा लगेच अपलोड होईल. आणि ब्लॉगला सपोर्ट द्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बस, तुमची एवढंच हेल्प झाली, बस झाले. बाय. आता कसं उलटं असं.